बातमी ज्योतिबा गडासंदर्भात आहे. Prasad म्हणून कुंदा घेत असाल तर सावधान, कारण कुंद्याचा Prasad तुमच्या जिभेचा तुकडाही पाडू शकतो. ज्योतिबा डोंगरावरच्या प्रसादाच्या कुंद्यामध्ये ब्लेडचा तुकडा आढळलाय. शिवाजी पुतळा परिसरातल्या एका मिठाईच्या दुकानातून एका भाविकानं हा कुंद्याचा Prasad घेतल्याची माहिती आहे. तर दुकानदारावरती आता कठोर कारवाई करा अशी मागणी माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील नवाळे यांनी केली आहे. याआधी याच ज्योतिबा डोंगरावरील दुकानात भेसळयुक्त पेढे आढळले होते, तर आता प्रसादाच्या कुंद्यात ब्लेडचाच तुकडा आढळल्यानं खळबळ माजली आहे.
काल ज्योतिबाच्या दर्शनाला जात असताना ज्योतिबाच्या जवळच्या दुकानामध्येच कलाकंद पेढ्याचा व्यापार करणारे व्यापारी अ, पेढे विकत बसलेले पाहिलं आणि एक पाकिट फोडताना मी त्या ठिकाणी गेलो असता ते पाकिट फोडलं असताना त्याच्यामध्ये मला ब्लेडचं पान दिसून आल्यानंतर मी लगेच त्या आधी त्या दुकानदाराशी संपर्क झाला तर त्यांनी ते पळवापळवी करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी ते न होता ते हाणून पाडून मी ते सगळे फोटो वगैरे काढलेत.